बातमी भिवंडीतून आहे. भिवंडीमध्ये मराठीतून प्रतिक्रिया देण्यास Abu Azmi यांनी टाळाटाळ केली आहे. त्यावरून मनसेनं आता संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. भिवंडीतील कल्याण रोडवरील रुंदीकरण थांबवण्याच्या मागणीसाठी समाजवादी पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष Abu Azmi भिवंडीत आले होते. त्यांनी हिंदी प्रसारमाध्यमांना प्रतिक्रिया दिली. मात्र यावेळी मराठीत प्रतिक्रिया देण्याबाबत मराठी माध्यमांनी विचारणा केली असता Abu Azmi यांनी मराठीत प्रतिक्रिया देण्याचं टाळलंय. मराठी हिंदीमध्ये फरक काय आहे? मी मराठी बोलू शकतो, पण मराठीची आवश्यकता काय आहे? ये भिवंडी है, अशी प्रतिक्रिया Abu Azmi यांनी दिली आहे. तर आझमी डोक्यावर पडलाय अशी टीका मनसे नेते Sandip Deshpande यांनी केली आहे.
क्यों मराठी मराठी हिंदी में फर्क क्या है? अरे मी मराठी बोल सकतो, परंतु मराठी की जरूरत क्या है? ये भिवंडी है, बोले हाँ. क्यों मराठी मराठी हिंदी में फर्क क्या है? अरे मी मराठी बोल सकतो, परंतु मराठी की जरूरत क्या है? ये भिवंडी है, बोले हाँ.
आझमींच्या डोक्यावर थोडा परिणाम झालेला आहे. मला असं वाटतं ते डोक्यावर पडल्यासारखे वागतात. तर काहीतरी आता कसं आहे, चर्चेत नाही आहे समाजवादी पक्ष, कोण विचारत नाही. चर्चेत येण्यासाठी अशी वक्तव्य करत असतात ते. त्यांच्याकडे फार आपण लक्ष देण्याची गरज असं मला वाटत.